नमस्कार, जनसेवा न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कुरुल गटामधून जनतेतून प्रतिसाद असलेले एक नाव म्हणजे ॲडव्होकेट विठोबा पुजारी आपल्यासोबत आहेत. नमस्कार, मी आपलं जनसेवा न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मग कसं, पहिला प्रश्न माझा असा आहे की तुम्हाला डायरेक्टली जनतेतून प्रतिसाद आहे, याच्यावर तुमचं मत काय आहे? सोशल मीडिया असो, जनतेच्या मनातून असो, अनेक कार्यकर्ते तुम्हाला आतापर्यंत खूप भेटायला आले, इच्छुक म्हणून तुम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे, मग तुम्हाला कसं वाटतं ॲडव्होकेट साहेब, काय म्हणणं आहे आपलं?
सर्वांना माझा नमस्कार. मी ॲडव्होकेट विठोबा पुजारी. सध्याला बघितलं तर कुरुल पंचायत समिती गण, त्याच्यामध्ये OBC आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळे OBCमधून मी सध्याला इच्छुक आहे आणि जनतेची इच्छा आहे सर्वांची की, कारण सध्याला OBC चेहरा बघितला तर मी वकिली क्षेत्रातून एक 10 वर्ष झालं काम करत असताना.
ॲडव्होकेट साहेब, तुम्हाला सोशल मीडिया जनतेतून डायरेक्टली प्रतिसाद आहे, कार्यकर्ते अनेक तुम्हाला भेटायला यायला लागलेत, काय म्हणणं आहे आपलं?
सर्व जनतेचे धन्यवाद, कारण मी जनतेसाठी गेले 10 वर्ष झालं काम करत आहे. वकिली क्षेत्रात काम करत असताना तसेच सामाजिक कार्य करत असताना त्या लोकांशी माझं अनेक म्हणजे छोट्या छोट्या कामातून त्यांचे संबंध आणि कंटिन्यू मी जनतेसोबत असल्यामुळे जनता माझ्यावर खूप प्रेम करते आणि जनतेची इच्छा असल्यामुळे आणि OBC Kurul गटातून आरक्षण निघाले असल्यामुळे मी जनता जी सांगेल, जनता हाच माझा पक्ष असल्यामुळे जनता जी सांगेल ते मी करणार आहे. युवक ही देशाची ताकद आहे. ही ताकद योग्य दिशेने वापरली तर आपल्या समाजाचा आणि देशाचा चेहरा बदलू शकतो.